नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीनं सांगली मनपा विरोधात सांगली महापालिका समोर आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू होतं आणि त्या उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्या मागण्या आणि प्रश्न समजून घेऊन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांची भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना त्यांच्या मागण्यांची प्रश्न आणि यांचे निवेदन दिलं. त्यावेळी त्यांच्या वतीनं सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर आज यावर निर्णय होऊन सुजित कुमार काटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या उपस्थितीत उपोषण सोडून आंदोलकांनी आपले आंदोलनही संपवलेलं आहे.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.